नमस्कार, Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्ही पाहू शकता आपण अशी छान मलई कुल्फी बनवलेली आहे. हे पहा, अगदी छान अशी ही होते, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्कीच बनवू, मुलांना सुद्धा बनवून देऊ शकता. तर तुम्ही सुद्धा तर उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आईस्क्रीम किंवा काही थंडगार वस्तू अशा खाव्या वाटतातच, मुलांना सुद्धा खूपच आवडतात. मग प्रत्येक वेळेस बाहेरून आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी अगदी छान अशी कुल्फी बनवू शकतो किंवा आईस्क्रीम बनवू शकतो. कुल्फी बनवणार आहोत. तर इथे मी ही एक लिटर दूध घेतलेलं आहे, हे मी ग-, गरम केलेलं आहे आणि याच्यामध्ये मलईसुद्धा आलेली आहे. तर हे मी असंच वापरणार आहे. तर इथे कढईमध्ये मी एक चमचा पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपण हे यामध्ये दूध घालून घेऊया आणि आपल्याला हे चमच्याने ढवळत राहायचं आहे. पट कमी साहित्यामध्ये हे आपलं आईस्क्रीम तयार होतं. तर आपण इथे फक्त दोनच साहित्य वापरणार आहेत आणि अगदी छान असं मी काही ट्रिक आणि टिप्स सांगणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हे पहा, दुधाला सुद्धा उकळ आलेला आहे. आता आपण यामध्ये सिक्रेट काय टाकणार आहे ते सुद्धा पाहूया. तर इथे मी हे मुठभर काजू घेतलेले आहेत. हे मी आता दहा ते पंधरा मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवते. तर हे पहा, हे आपले भिजून झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणीसुद्धा घातलंय मी आणि हे वाटून घेऊया. तर हे पहा, आपलं हे वाटून झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण ही पेस्ट करून घेतलेली आहे. तर हे पहा, आपलं दूध सुद्धा अगदी निम्म्या झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर एवढं हे झालेलं आहे. आता आपण ही जी पेस्ट केली ती यामध्ये घालून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते सुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे. हे पहा, अगोदरपेक्षा हे तुम्हाला आता दाटसर दिसत असेल. हे पहा, अशा प्रकारे छान असं दाणेदार हे तयार होतं, तुम्ही पाहू शकता. हे पहा, चला तर आता यामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहेत आणि ते कोणतं आहे तर ते सुद्धा पाहूया. चला, वाटी साखर घेतलेली आहे, तर आपण तेवढी सुद्धा न घालता ही अगदी दोन चमचे साखर आपण म्हणजे अगदी एक चमचा साखर आपण साईडला ठेवणार आहेत आणि ही टाकून घेणार आहेत. तुम्हाला अगदी ही हव हवं असेल तर तुम्ही जास्तची टाकू शकता. चला आता आपण जी साईडला साखर काढून घेतलेली आहे तर तिचं काय करायचं ते सुद्धा पाहूया. तर हे पहा, इथे मी आपला तडका पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये ही जी आपण एक चमचा साखर काढून घेतलेली होती ती यावर टाकलेली आहे. तर ही पहा, ही अशा प्रकारे मेल्ट करून घेतलेली आहे. तर आपल्याला ही खूप असं डार्क करायची नाहीये. हे पहा, हे पहा अशा प्रकारे. तर तुम्ही पाहू शकता आपण हे असं शुगरचं कॅरमल करून घेतलेलं आहे आणि आपण आता ही या आपल्या मिश्रणामध्ये घालून घेणार आहे. तुम्हाला इथे वेगळं केसर किंवा काही सुद्धा घालायची गरज नाही. जो मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये जो मलईचा असा छान कलर किंवा असं हे येतो तर तो याने येतो. हे पहा, ही जे साईडला जी मलई आहे ती सुद्धा काढून घेऊया आणि ती यामध्ये पहा अगदी सुंदर दाणेदार अशी मलईदार आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर घालूया. तर मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. तर हे पहा, थंड झालेलं आहे. आता आपण आईस्क्रीम मोल्डमध्ये टाकून घेऊया. तर हे पहा, माझ्याकडे हे असं आईस्क्रीम मोल्ड आहे. तर याला अशा स्टिकसुद्धा येतात, म्हणजे आपल्याला वेगळ्या ज्या वुडनच्या स्टिक येतात त्यासुद्धा टाकायची गरज नाही आहे. चला तर आता आपण यामध्ये टाकून घेऊया. आहेत आणि मुलीला माझ्या चॉकलेट खूप आवडतं म्हणून मी इथे साईडला असं चॉकलेट टाकून घेणार आहे आणि त्यावर सुद्धा टाकणार आहे. तर मी अशा प्रकारे चॉकलेट टाकून घेतलेलं आहे आणि यावर सुद्धा अशा प्रकारे टाक कॅप आहेत त्या यावर टाकून घेऊ.
वरून सुद्धा थोडंसं चॉकलेट टाकून घेते. चला तर आपले आईस्क्रीम झालेलं आहे. आता आपण हे सात ते आठ तास डीप फ्रीजरमध्ये ठेवूया. तर हे पहा, माझ्याकडे असे स्टीलचे छोटे ग्लास आहेत आणि हे तर त्यामध्ये सुद्धा आपण टाकून घेऊया. यामध्ये आपण अशा प्रकारे ह्या स्टिक टाकणार आहेत, पण ह्या आपण आईस क्रिस्टल न यावे म्हणून ॲल्युमिनियम फॉईल लावून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे ॲल्युमिनियम फॉईल लावून घेतलेला आहे आणि आपण ही अशी स्टिक टाकून घेणार आहेत. म्हणजे असे ठेवलेलं होतं आणि आईस्क्रीम आपलं झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. तर हे पहा, हे फॉईल टाकलेलं. तर हे पहा, आपण हे स्टीलच्या ग्लासमध्ये ठेवलेले तुम्ही पाहू शकता यामधले, आणि हे आपला हा मातीच्या ग्लासमध्ये ठेवलेला. तर हा एका चला तर आता आपण बाकी हे सर्व काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असे हे निघतात. हे पहा, तर हे पाहूनच तुम्हाला अगदी घरच्या घरी आपण असं सुंदर आईस्क्रीम बनवू शकतो. हे पहा, चला तर बाकीसुद्धा काढून घेऊया. तर हे पहा अगदी तर हे पहा खूप गरमी आहे, त्यामुळं ते अगदी लवकर मेल्टसुद्धा होत आहेत. छान असे हे झालेले आहेत. हे पहा.